सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, जागर जनस्थान.
न्यायालयाचे सरन्यायाधीश भूषण गवई यांच्यावर वकील राकेश यांनी केलेल्या हल्ल्याच्या प्रयत्नाच्या घटनेचा चाळीसगाव येथे आंबेडकरी समाज, आंबेडकर प्रेमी, संविधान प्रेमींच्या वतीने तीव्र निषेध करण्यात येऊन भव्य मोर्चा काढण्यात आला असून दोषींवर कायदेशीर कृत्य प्रतिबंध अधिनियम कायद्यानुसार कारवाई व्हावी अशी मागणी मुख्यमंत्री यांना दिलेल्या निवेदनाद्वारे केली आहे. या मागणीचे निवेदन तहसीलदार प्रशांत पाटील यांना देण्यात आले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक येथून सकाळी मोर्चाची सुरुवात प्रचंड संख्येने समाज बांधव सहभागी झाले होते. हा मोर्चा तहसील कार्यालयात तहसीलदारांना निवेदन देण्यात आला. या निवेदनात म्हटले की देशाचे सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश भूषण गवई यांच्यावर ऑक्टोबर रोजी जातीवादी व मनुवादी विचारसरणीचा वकील राकेश किशोर याने केलेला बूट फेकण्याचा हल्ला प्रकार हा अत्यंत गंभीर, निष्क्रिय आणि राष्ट्राच्या लोकशाही मूल्यांवर झालेला थेट आघात आहे. न्यायव्यवस्था हा भारतीय संविधानाचा अमूल्य घटक असून त्याच्यावर झालेला हल्ला म्हणजे संविधान, लोकशाही व राष्ट्राच्या सुरक्षिततेवर प्रहार आहे. या कृत्यामुळे समाजात कायद्याविषयी भीती नाहीशी होण्याचा धोका निर्माण झाला आहे. न्यायालयीन व्यवस्थेतील हा देशद्रोहाचा समान गुन्हा असून तो केवळ व्यक्तीविरुद्ध नव्हे तर भारताच्या संविधानाविरुद्ध आहे. म्हणून या प्रकरणात दोषींवर बेकायदेशीर कृत्य प्रतिबंध अधिनियमांतर्गत कठोर गुन्हा नोंदवून कठोर शिक्षा करण्यात यावी अशी मागणी करण्यात आली आहे. यावेळी ॲडव्होकेट राहुल जाधव, नगरसेवक रोशन जाधव, समता परिषदेचे स्वप्नील जाधव आदी कार्यकर्ते उपस्थित होते. जागर जनस्थानसाठी प्रतिनिधी सोजीलाल हाडपे, चाळीसगाव.